आश्वी बुद्रुक ते मढी पायदिंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. गुरुवारीपासून या पायदिंडीला सुरुवात झाली असून बुधवार दिनांक एकोणावीस मार्च रोजी ही पालखी मढी येथे पोहोचणार आहे. बुधवार रोजी मढी येथे दरवर्षी मोठी यात्रा भरत असते. यावेळी दिंडी आयोजक कमिटी सायंकाळी चार वाजता काठीची मिरवणूक काढणार असल्याचे सांगितले आहे. यात्रेत येणाऱ्या भक्तांनी या पालखी यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन दिंडी कमिटीने केले आहे. पायी पालखी दिंडीतील भक्तांसाठी दोन्ही वेळेच्या भोजनाची सोय करण्यात आलेली आहे. यासाठी मोलाचे सहकार्य रामदास ताजने, संजय गायकवाड, रमेश शिंदे, अशोक शिंदे, सोमनाथ गायकवाड, सागर ताजने, विशाल गायकवाड, विकास गायकवाड, पंकज ताजने, नितीन खरात, अनिल खरात, आकाश घोलप, आदेश कसबे, अशोक गायकवाड, नवनाथ ताजने, अनिकेत जऱ्हाड, राकेश गायकवाड, दीपक आवारे, संतोष कहार, गोरख गायकवाड तसेच आचारी व यश केटरर्स, निळकंठेश्वर केटरर्स आदी दिंडींमध्ये सहभागी राहून उत्स्फूर्तपणे सहकार्य करत आहेत. common news मराठीसाठी प्रतिनिधी सचिन उपाध्ये, अहमदनगर.